कृष्णा ओम आज ना लय मोठी एकादश आहे. आज मला म्हणत होते की कोण कोण उपवास धरणार. कृष्णा तू धरणार? नको नको, मला भूक लागते. वन तू? नको, मला भूक लागते. हा अरे उपवास धरला की अख्खा दिवस आपल्या उ- उपाशीच राहायला लागतो ना. चल आपण आजीला सांगू आम्ही नाही एकादश धरणार. चला आजी, आजी, आम्ही नाही एकादश धरणार आज.
का? का ग धरणार नाही?
नाही.
अहो, कृष्णा ओमा तू र ओमा तू धरणार का एकादस?
नाही.
कृष्णा तू?
नाही.
अरे मोठी एकादस आहे आज, धरायला लागते.
नको, आम्ही नसतो धरत.
बरं नका धरू, जा.
ए आई, बरं उपास कोणी कोणी धरला सांग बरं मला.
का रे? अरे पोराला धर म्हणते पण पोरं धरणार नाही ती उपास.
त्यांचं दरवेळीच हीच आहे, आ, कशी धरत नाही ती बघतोच आज. काहीतरी डोकं वापरायला लागेल आपल्याला. बघ आता मी कशी आयडिया करतो अशी की उपास धरला पाहिजे त्यांनी.
बरं बरं बघ.
तुला कामाला बघतो मी त्यांच्याकडे.
हा बरं.
वेपर, शाबूची गंजी, परत केळी, सफरचंद, दुधाचा खावा, रबडी, आंबा ज्यूस, राजगिरा लाडू, खारी शेंगदाणा, दुधाचा पेढा. अजून तुला सांगतो काय राहिलं बरं आहे. अं, हा दुधाच्या वड्या एक राहिल्या बघ. पण आहे खायला आपण दोघच की ग एवढं. हा?
आणि आम्हाला कुठे सोडलं? आम्हाला कुठे सोडलं? आम्ही पण उपवास धरलाय ना.
अरे बाळांनो, ही फक्त उपवास धरणाऱ्यांसाठी.
मग आम्ही पण धरलाय की उपवास.
मगाशी म्हणलं की नाही धरायचं उपास, आणि आता म्हणते ती धरायचा या.
आज तू खोटच बोलत्या.
ए आहे का ग खोटं बोलते? पोरं म्हणतात की उपवास धरलाय.
अरे मगाशी नग म्हणली उपास धरायला, ना आता म्हणते ती धरायचा.
धरलाय हो तुम्ही उपवास?
हा.
खरं का?
हा.
नक्की
हा.
धरलाय की पोराने उपवास. बर ही आणलेलं ब- बसा मग वाडा आहे ह्यांना.
वा मला माहितीच नव्हतं उपासाला एवढं खायला. बस आपण बाबाचं बोल ऐकलं. हम्म. आपण पोटभर जेवणार. हा आता येते की पेढा खिचडी. हम्म, पोट भरून खावात आपण हा? आजी, आजी, केवढं मोठं घेऊन आले आम्ही. काय असं? काय असं रे त्याच्यात? खाऊ वाटायला लागले ना? कृष्णा, दुसरं पण ह्याच्यात काय असं आता? एवढं खायला लागले. कृष्णा तुला म्हणत होती का नाही ह्याच्यात आता कधी खायला हो. एवढं खायलंय ना? खाऊ वाटायला लागलं.
आजी, ह्याच्यात काय आहे?
अगं ह्याच्यात केळ आहे ती, ह्याच्यात शेंगा आहे त्या, त्याच्यात खजूर आहे, त्याच्यात शाबू या.
कृष्णा आता शाळे बांधून देऊ बरं का आपण खायला.
वाढू का जेवाय तुम्हाला?
हा. आणि आजी, ह्याच्यात काय आहे?
ह्याच्यात केळ आहे ती.
मला दे की.
हा देते की मग. हो एवढं केळ आहे, अजून बाकीची माणसं आहे ती खायला. जरा खावा आता कसं खायचं तसं. अजून माणसं आहेत त्यातलं निम राखा, निम खावा.
आपण आता आजीने फसवलं. ह्याच्यात आहे का बघ काय. अगं आजी, पोट भरून खायचं बघ, अजून राहिलाय बर का. ती ना अजून दोन दिवस आपण खाऊ बर का.
का गं माझी चेष्टा करता या? खाल्लं का पोट भरून?
नाही अगं, आम्ही कडक उपास धरते आणि पाणी पण नाही पित. चल.